अमोलदादा बोलत असताना पाठीमागच्या कोणी बोलू नका, म्हणजे सगळे स्टेटमेंट ह्यात येत आहे.
हे मागं कोण बरं, पेपरचं कोण आहे? पेपरचं
आहेत सगळे
नाही.
अरे हे त्याच्यामुळे काय कळतच नाही.
आता
करा चालू. हो मेंबर,
थांबा जरा.
फोन तुमचे सायलेंट करायला
चालू करा.
सगळेजण फोन सायलेंट करा. आणि आता ही लाईव्ह आहे, लाईव्ह असल्यामुळं अर्वाच्य भाषेत बोलणे किंवा काय वेडवाकडे बोलणे हा असलं काय करू नका. हा.
थांब एक.
हा चला.
आज एक मिनिट.
ए ते साहेब कोण बोललं?
आज
थांबा थांबा एक मिनिट.
थांबा, थांबा.
बोलू दे की.
हे लावा ते. हा हा एक मिनिट.
आज या ठिकाणी बार्शी पोलीस स्टेशनला संबंधित गुन्हेगार राजेंद्र गायकवाड याच्या विरोधात सगळा समाज एकत्रित होऊन या ठिकाणी आज येतोय. बार्शीमध्ये खंडण्या वसूल करणे, व्यापाऱ्यांना त्रास देणे, डॉक्टरला त्रास देणे आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना त्रास देणे अशा प्रकारचा उद्योग या पत्रकारांनाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे. पण एक गरीब माणूस म्हणून आपण त्याला आतापर्यंत जाऊ द्या जाऊ द्या म्हणत, पण त्याचं हे अलीकडं जास्तच वाढलंय. आता मी साहेबाशी बोलताना मला एक लक्षात आलं की त्याला तडीपारची त्याच्यावरती नोटीस आहे म्हणे. तडीपार आहे तो, तडीपार, तरी सुद्धा आज बार्शीतून तो फिरतोय, मला माहीत नव्हतं. तर यासाठी त्याचा बंदोबस्त व्हावा यासाठी आम्ही आज साहेबाकडे आलोय आणि साहेबांना मी विनंती करेन की उद्या परवा 2 दिवसांनी आम्ही डॉक्टर लोक सगळे बोलवतो. तुम्हाला जे अपेक्षित आहे किंवा त्यांच्या कंप्लेंट पाहिजे तर आम्ही त्यांना कंप्लेंट द्यायला सांगतो. डॉक्टर लोक आहेत, व्यापारी लोक आहेत, की त्यांच्या माध्यमातून जे काय तिथं त्यांना त्रास होत असेल तर त्यांनी लेखी द्यावं. लेखी दिलं तरच आम्हाला बोला तुझा अधिकार आहे. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा लेखी असल्याशिवाय पुन्हा काहीच करता येणार नाही. त्याच्यामुळे त्यांचं पण रास्त म्हणणं आहे, तेव्हा आमच्याकडे लेखी तक्रार द्या, आम्ही त्याचा बंदोबस्त करतो. सध्या तरी आता त्याला आम्ही तडीपार केलेला आहे. आता उद्यापासून कुणाला पत्रकारांना किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्ता कुठं दिसला, कुठं काय केला, ते अमोल चव्हाणला सरळ सरळ डायरेक्ट फोन करायचा. अमोल चव्हाणला फोन करायचा, अमोल चव्हाण पोलीस स्टेशनची दखल घेईल. किंवा ती तो आता ती तो आता 6 महिन्यासाठी तो तडीपार आहे बार्शीत. तर असं असताना सुद्धा तो इथं दादागिरी गुंडगिरी समाजाच्या नावावर, समाज म्हणलं की मातंग समाज म्हणले सगळा मातंग समाज आला. बाकीच्या लोकांना काय माहित आहे, तुम्हाला काय सर्वसामान्य लोकांना माहीत नसतं. किंवा समाज म्हणले की एकच, पण त्याचा समाजाचा काही समाज तो आता मांगाचा मातंग समाजाचा आहे का नाही याच्यावर आता आमचा विचार चालू आहे त्याच्यावर, कारण का तो आमच्या समाजाचाच नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण ती कसं असतं, घातली मूठ लाखाची म्हणून चाललेला आहे.
आणि एकीकडं शिवाजी गायकवाड, राजा गायकवाड, गायकवाड नाव हे मराठा समाजामध्ये पण आहे, मग इतर समाजामध्ये पण नाव आहे. आणि त्याच्या बाबतीमध्ये मग काही लोकांना मराठ्याचा समजून शिवाजी महाराजांची जयंती करणे, काही लोकांना सांगून बौद्ध समाजाची ती बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणे, अण्णाभाऊची तर जे काय ते करतोय त्याला करू द्यायची, पण इतर लोकांच्या जयंत्या फक्त पैशामुळं. आता मला सांगा, बार्शी शिवाजी महाराजांच्या जयंतीवरती पुष्पवृष्टी करणे हेलिकॉप्टरमधनं, आता तरी कुणी धाडस केले का? मराठीची माणसं नाहीत का? त्यांनी का धाडस केलं नाही? ते अशक्य आहे किंवा ते करतील, पण ह्यांनी मधनंच खूळ काढलंय आता हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी. म्हणजे हा सगळा पैसे खायचा धंदा याचा आहे, लुबाडणूक करायचा धंदा आहे. त्यासाठी आम्ही साहेबाकडे आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. बोला.
सगळ्यांना पहिल्यांदा नमस्कार. मी नगरसेवक अमोल चव्हाण या ठिकाणी एक जबाबदार मातंग समाजाचा नगरसेवक म्हणून तुमच्या सगळ्यांशी या ठिकाणी मी संभाषण करतोय. गेले 3 वर्ष झालं राजेंद्र गायकवाड नावाची व्यक्ती मातंग समाजाचा आहे, दलित आहे, झाडबुके मैदान लहुजी चौक या ठिकाणी राहतो, अशा प्रकारचा आव आणून या बार्शी शहरातल्या अनेक उद्योजकांना, अनेक व्यापाऱ्यांना, अनेक राजकारणी लोकांना आणि अनेक वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांना वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या देऊन सोशल मीडियावर तुमची बदनामी करतो, तुम्ही मला पैसे नाही दिले, वर्गणी नाही दिली तर मी तुम्हाला सोशल मीडियावर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीन. आणि त्याच्यामुळं काय झालं की या सगळ्या बार्शी शहरातल्या प्रतिष्ठित नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यांना वाटायला लागलं की ह्याला आपण काय करायला जावं तर हा कुठं सोशल मीडियावर आपली आई बहीण काढतो, आपल्या बायका मुलावरती बोलतो, आपल्यावर आपलं चारित्र्य हनन करतो. त्याच्यामुळं अक्षरशः वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर तर असं त्यांचं म्हणणं येतं की आम्हाला बार्शी शहरात प्रॅक्टिस करू वाटत नाही, इथनं सगळं विकून आमची फॅमिली म्हणते की पुण्याला चला. एवढं सगळं आमच्या समाजावरती येतंय आणि याचं आम्हाला खूप दुःख झालं. 2 घटना अशा घडल्या की डॉक्टरांनी पेशंट ॲडमिट करून घ्यायच्या अवस्थेत असताना सुद्धा ॲडमिट करून घेतले नाहीत. तर त्याचं कारण आम्ही विचारलं गेल्यानंतर ना ते म्हणले आम्हाला तुमच्या गल्लीची प्रचंड भीती वाटायला लागली. राजा गायकवाड नावाचा माणूस हा आम्हाला सोशल मीडियावर आमच्या आया बहिणीपर्यंत जाऊन खूप खालच्या पातळीत ज्या शिव्या आपल्याला ऐकवणं होणार नाही, आपल्याला देणं होणार नाही, अशा प्रकारच्या सोशल मीडियावरती शिव्या देतो, आमची लायकी काढतो, आम्हाला तुला बघतोस, तुला धरतोस, तुझ्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करतो, अशा प्रकारच्या धमक्या देतो. त्यामुळे या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून माझी सबंध बार्शीतल्या उद्योग, व्यापारी, राजकारणी, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे डॉक्टर सगळ्यांना विनंती आहे, अजिबात याला भीक घालू नका. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. हे जरी खरं असलं तरी तुम्ही हेलिकॉप्टरमधनं फुलं उधळण्याच्या नावाखाली, वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करताल, हे मातंग समाजाला मान्य नाही. आमचा मातंग समाज हा अतिशय प्रामाणिक, सगळ्यांशी पाठीशी उभारणारा, सगळ्यांना मदत करणारा समाज आहे. याच्यामुळे आमच्या समाजाची प्रचंड बदनामी होत आहे. त्यामुळे मी बार्शीतल्या तमाम उद्योगपतींना, तमाम राजकारणी लोकांना, तमाम वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विनंती करतो की 1 रुपया वर्गणी कुणी देऊ नका. जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून, स्कॅनर पाठवून तुम्हाला पैशाची मागणी केली, तुम्हाला एवढेच द्यावे लागतात, तेवढेच द्यावे लागतात, नाहीतर मी तुमची सोशल मीडियावरती लाईव्ह घेऊन, तुम्ही बघितलं असेल, पत्रकारांना सगळ्याला माहिती आहे की आज संध्याकाळी लाईव्ह घेणार, आज संध्याकाळी लाईव्ह घेणार. प्रत्येक माणूस हा इज्जतीला, आबरूला घाबरतो आणि त्याच्यामुळं समोरच्याला वाटायला लागलं की बघा मला कसं घाबरतात, पण त्याच्यामुळं कुठंतरी आमच्या मातंग समाजाची बदनामी होती. आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना, बार्शी शहरातील वारणी युनियन, चाळणी कामगार, मातंग समाजातल्या सगळ्या संघटना, मातंग एकता आंदोलन आणि आमच्या सगळ्या विविध राजकीय क्षेत्रात काम करणारी सगळी मंडळी या ठिकाणी जमली आणि सगळ्यांचं एकमताने, हे सगळे माझ्या मताशी सहमत आहेत ना? त्यामुळं राजा गायकवाड याचा बंदोबस्त प्रशासनाने करावा. बार्शी शहरातल्या तमाम नागरिकांना माझी याद्वारे विनंती आहे की अजिबात घाबरू नका. तुम्हाला कुठला बी त्रास होईल, मी सोशल मीडियावर नंबर टाकलेले आहे, पोलीस स्टेशनचा नंबर आहे, तुम्ही या ठिकाणी या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही स्वतः तुमच्या सोबत या ठिकाणी गुन्हा दाखल करू आणि संबंधिताला जो ऑलरेडी तडीपार आहे, ज्याच्यावरती अनेक जिल्ह्यात गुन्हे दाखल आहेत, ते सगळे गुन्हे दाखल करून काढून त्याला अजून जास्तीत जास्त तडीपार किंवा मोक्का कसा लागेल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि कुणीही घाबरू नका, काळजी करू नका, अजिबात वर्गणी अजिबात मी तर म्हणतो, आम्ही म्हणत असतो की फुल नाही फुलाचे पाकळी द्या, पण आम्ही विनंती करतो की 1 रुपया वर्गणी देऊ नका. हा केवळ वेगवेगळे समाज, बाबासाहेबांची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, हा फक्त जयंती दाखवतो. 10 लाख रुपये जयंतीच्या पाठीमागे गोळा करायचे, लाखभर रुपयात कार्यक्रम गोंधळायचा. आणि काय होतं, आम्ही पण इतके दिवस साहेब स्वतः, मी स्वतः अनेक कार्यक्रमाला त्याच्या उपस्थित राहिलोय, पण कालांतराने आमच्या लक्षात असं आलं की यार हा तर ब्लॅकमेलिंग करून आपल्यालाच समाजासमोर दाखवतोय. त्यामुळे आमची सध्या चूक आमच्या ध्यानात आली आहे. साहेबांनी सुद्धा माझी विनंती आहे की बार्शीकरांना जर असं घडत असेल, आपल्यावर कोणावर अन्याय अत्याचार करायचा नाही. जर असे प्रकार खरंच घडत असतील तर त्या नागरिकांनी धाडसाने पुढे येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी येऊन आपल्या तक्रारी नोंदवा. माझं बऱ्याच लोकांशी बोलणं झालंय. सगळे डॉक्टर उद्यापासून नगरपालिकेतले अधिकारी, तहसीलमधले अधिकारी आणि मार्केट यार्डातले व्यापारी, बार्शी शहरातले व्यापारी, सगळ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी गुन्हे नोंदवायला या. तुमच्यासोबत आम्ही खंबीरपणाने आपल्या पाठीशी आहोत.
बस, अजून काय कोणाला बोलायचं का?
नाही, साहेब
हा, निवेदन देऊ दे का? नाही देऊ दे, निवेदन देऊ दे का?
साहेब बोलतील. नाही, साहेबांना बोलू
नाही नाही, निवेदन दिल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर साहेब बोलतो.
बोलतात ना. अमोल, आनंद भाऊ कुठे आहेत का? दास भाऊ, अमोल सर आहेत.
अच्छा, साहेब बोलतील.
थांबा की, साहेब बोलतात.
ते साहेब, एक मिनिट, माईक साहेब.
सकल मातंग समाज बार्शी शहर व तालुका यांनी माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन मी स्वीकारलेलं आहे. त्या निवेदनामध्ये जे विषय नमूद आहे ते सर्व मी वाचून त्याच्यावर जे कायदेशीर करता येईल ते आपण करू.
सर, आपण या माध्यमातून बार्शी शहरातील व्यापारी किंवा समाजसेवक असतील, उद्योजक असतील यांना काय आवाहन कराल
कशा संदर्भात?
या निवेदनासंदर्भात?
हा, तर याच्यामध्ये की वेळोवेळी महापुरुषांच्या जयंती उत्सवाच्या नावे वर्गणी स्वरूपात खंडणी मागणे व असा एक विषय आहे. तर बार्शी शहरातील सर्व व्यापारी असतील, डॉक्टर असतील किंवा नागरिक असतील किंवा वेगवेगळ्या विभागातील अधिकारी असतील किंवा सामान्य जनता, सर्वांना असं सांगेन की वर्गणी देणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक ऐच्छिक विषय आहे. वर्गणी त्यांना जेवढी द्यायची तेवढी स्वखुशीने देत असेल तेवढी स्वीकारायला काय हरकत नाही. परंतु जर वर्गणी मागताना जबरदस्ती होत असेल, एवढीच द्या तेवढीच द्या किंवा नाही दिली तर मी असं करतो तसं करतो, तर त्यामध्ये थोडंसं खंडणीचा प्रकार येतो आणि मग खंडणीचे गुन्हे सुद्धा त्याच्यामध्ये दाखल होऊ शकतात.
लाईव्ह मीडियाच्या
आता भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या बार्शी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजऱ्या होतात. सर्व उत्सव मंडळातील सर्व अध्यक्ष सदस्य जे कोणी असतील, वर्गणी मागताना जबरदस्ती कुणाला करू नका. जबरदस्तीने वर्गणी एवढीच पाहिजे तेवढीच पाहिजे, नाहीतर असं करतो तसं करतो म्हटलं आणि आमच्याकडे तक्रार आली तर निश्चितच आम्ही कायदेशीर कारवाई करू, गुन्हा नोंद करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, राजेंद्र गायकवाड तडीपार आहे का?
राजेंद्र गायकवाड 56 नुसार कारवाई केलेली आहे. सध्या तो म्हणजे तडीपार आहे 6 महिन्यासाठी.
सर
6 महिन्यासाठी जिल्हे सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा या दोन जिल्ह्यातून तडीपार आहे.
सर, माझा प्रश्न असा होता की सध्या सोशल मीडियावर पोस्ट टाकून बदनामी करतो आणि अशा प्रकारच्या म्हणजे लोक फोफावत आहेत, तर त्यांना म्हणजे त्यांच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करणार जर तुमच्याकडे कोणी घेऊन आलं, तक्रार घेऊन आलं तर?
हा, तक्रार घेऊन आलं तर निश्चितच त्यांची तक्रार आम्ही नोंद करू आणि कायदेशीर कारवाई करू. आमच्याकडे तक्रार घेऊन आल्यानंतर आम्ही त्यांना नाकारू शकत नाही. त्यांची जर बदनामी केली असेल किंवा त्यांना जर काय जे काय असेल त्यांचा विषय, त्यांची तक्रारीचं स्वरूप पाहून कायद्यात जी तरतूद आहे, जे सेक्शन बसतात त्या सेक्शननुसार आम्ही कायदेशीर कारवाई करू.
अमोल चव्हाण नगरसेवक तुम्ही आहात, तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्हाला थोडा उशीर झाला असं वाटत नाही का ही तक्रार द्यायला? कारण की खूप खूप दिवस झाले जयंत्या, म्हणजे खूप वर्ष झाले जयंत्या चालू आहेत किंवा लोकांना त्रास आहे, अनेक गोष्टी घडल्या, व्यापाऱ्यांच्या असतील किंवा इतर गोष्टी असतील, तुम्ही स्वतः बघितलेल्या आहेत त्या गोष्टी आणि तुम्ही स्वतः सांगितलं की तुम्ही अनेक कार्यक्रमाला हजर होतात, मग ह्याला थोडा उशीर झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
बऱ्याच वेळाला तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि ह्याच्यात तथ्य पण आहे. आम्ही बऱ्याच वेळेला काय एक समाज म्हणून विचार करतो की जाऊ द्या एखादं करतंय, पहिल्या वर्षी करतंय, दुसऱ्या वर्षी करतंय, पण आमच्या वारंवार असं लक्षात आलं की हा निव्वळ ब्लॅकमेलिंग करण्याचा धंदा आहे. तर दाखवलं आपल्याला वेगळं जातंय आणि केलं वेगळं जातंय. प्रत्येकाला स्कॅनर पाठवून एवढे एवढे 21,000 दे, 51,000 दे, लाख रुपये दे अशा मागण्या होत्यात. आणि हे सुरुवातीला आम्हाला पण लोकांनी, उद्योजकांनी, डॉक्टरांनी सांगितलं नाही. त्यांनी हळूहळू सांगितल्यानंतर जेव्हा आमच्या लक्षात हे आलंय तेव्हा आम्ही हे पाऊल उचलले. किंवा आम्ही पण एक बाबा आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला संबंधिताला की बाबा आपण वर्गणी मागतोय, खंडणी नाही. समोरच्याला 1 रुपया मागितला, त्यांनी 10 पैसे दिले, 20 पैसे दिले, गुढी गुलाबीत असावं. आजपर्यंत बार्शी शहरात मराठा समाजापासून मोठा भाऊ समजल्या जाणाऱ्या मुस्लिम समाज असेल, हिंदू मुस्लिम असेल, या बार्शी शहरात गुन्हे गोविंदाने नसतात, सगळे वर्गणी मागतात, सगळे मिळून मिसळून सगळ्या गोष्टी करतात. पण या पोलीस स्टेशन पर्यंत कुणी कुणाची वर्गणी असे आम्हाला ब्लॅकमेलिंग करून मागताय म्हणून बळजबरी कुणाची वेळ नसेल, ही आमची पहिली वेळ आहे, केवळ ती राजेंद्र गायकवाड ह्याच्यामुळे. तर उशीर नक्कीच झालाय, पण आम्ही बार्शीकरांना न्याय देण्याचा आणि ज्याच्यावर अन्याय होतोय त्याला न्याय देण्याचा 100% खंबीरपणानं, भलेही आम्हाला त्यांच्या कोर्ट असेल, कचेरी असेल, पोलीस स्टेशन असेल, PI असेल, SP असेल, जिथं जिथं जाऊन त्यांच्या पाठीशी उभा राहील त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहणार, हे तुमच्या माध्यमातून आम्ही बार्शीकरांना सांगतो.
समाज आमचा त्याच्या पाठीशी.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं की मातंग समाज, बौद्ध समाज किंवा कुठलाही समाज त्याच्या पाठीशी नाही. तो जर ब्लॅकमेलिंग करत असेल घाबरू नका. अजून एकदा अपील करतोय की 1 रुपया वर्गणी देऊ नका. वर्गणी देणे तुमचा अधिकार आहे, तुमच्या स्वेच्छेने जेवढी द्यायची ते द्या, किंवा मी एवढं सांगेल की अजिबात देऊ नका. जर तुम्हाला कोणी धमकी देत असेल तर तुम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्हाला फोन करून या, आम्ही तुमच्यासोबत येऊन या ठिकाणी तुमच्या तक्रारीची दखल घ्यायला लावू आणि तुम्हाला प्रोटेक्शन सुद्धा देऊ. एवढं या माध्यमातून आम्ही सांगतो.
त्याचा वर्गणीचा विषय संपला आता.
ओके.
ओके.
त्याचा.